नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये T E T शिक्षक पात्रता परीक्षा याकरिता बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावरती येणारे काही महत्त्वपूर्ण असे प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असेल पाहिजे असा विचार डॅश यांनी मांडला. तर बघा, असा विचार डॅनियल गोलमन यांनी मांडलेला आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक दोन बघा, अध्ययन विषय क्षत्रिय उपपत्ती मानसशास्त्रज्ञांनी मांडली. तर बघा, कोणी मांडलेली आहे ही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर बघा कुर्ट लेविन, कुर्ट लेविन यांनी मांडलेली आहे. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक तीन बघा, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे डॅशचे उदाहरण आहे. तर बघा, हे इंद्रिय भ्रम, इंद्रिय भ्रम याचे उदाहरण आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? अध्ययनामध्ये क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? तर बघा, अध्ययनामध्ये शारीरिक व मानसिक ही क्रियाशीलता असते. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रश्न पाच बघा, कितीही प्रयत्न केले तरी प्रगतीच्या ज्या एका विशिष्ट मर्यादेपलीकडे आपण जाऊ शकत नाही तो अध्ययन वक्राचा टप्पा म्हणजे डॅश होय. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन बघा, शारीरिक व मानसिक परिसीमा. प्रश्न सहा आहे, खालील दिलेल्या मानसिक संघर्षाच्या परिणामांपैकी कोणता परिणाम अयोग्य आहे? तर बघा, व्यक्तीच्या कृती युक्तीमधील जोम. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रश्न सात बघा, समोर उद्दीपक नसताना सुद्धा पूर्वी घेतलेल्या अनुभवानेचे मनातल्या मनात पुनर्जीवन करता येणे किंवा ते अनुभव मनच पुढे आणता येणे याला डॅश असे म्हणतात. तर बघा, यालाच प्रतिमा प्रतिमा असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, अध्यापनशास्त्र म्हणजे डॅश होय. तर बघा, अध्यापनशास्त्र म्हणजेच पद्धती प्रतिमान, तत्वे नियम, अध्ययन सूत्रे. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. पुढे बघूया प्रश्न एकोणवीस बघा, अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक डॅश हे आहेत. तर बघा, अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक मार्शविल व ब्रुस जॉईस हे आहेत. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे डॅश यांनी म्हटले आहे. तर बघा, हे वाक्य स्टर्न याने म्हटलेले आहे. ऑप्शन क्रमांक एक. पुढे बघूया प्रश्न क्रमांक अकरा, अध्ययन संक्रमणांची सामान्यीकरणाची उपपत्ती डॅश यांनी मांडली. तर ही उपपत्ती जड यांनी मांडलेली आहे, जड. पुढे बघूया, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडले यांच्या अंदाजासाठी डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त आहे. तर बघा, या पद्धतीस सर्वेक्षण असे म्हणतात, सर्वेक्षण पद्धती. ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेरा, दोन्ही परिस्थितीमध्ये कौशल्य, माहिती, तंत्रे, मनोवृत्ती इत्यादी घटक जर समान असतील तर एका परिस्थितीतील अध्ययन हे दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास मदत करते. ही समान घटक उपपत्ती कोणी मांडली? तर बघा, अशा पद्धतीची उपपत्ती मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल थॉर्नडाईक. पुढे बघूया, लहान वस्तू व मोठ्या वस्तू एकत्र ठेवल्या तर लहान वस्तूचा एक व मोठ्या वस्तूचा एक असे दोन गट दिसतात. हे बाह्य उद्दीपकांचे वर्गीकरणाच्या कोणत्या तत्वानुसार जाणवते? तर बघा, हे तत्व म्हणजेच सादृश्य. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खाली दिलेल्या विधानांमध्ये व्याख्यान पद्धतीबाबत योग्य विधान कोणते? तर बघा, खालीलपैकी फक्त कल्पना विलासाचे नवे दालन उघडते हे योग्य विधान आहे. प्रश्न सोळा आहे, अंध विद्यार्थ्यांना अध्यापन करताना शिक्षकाने पुढीलपैकी कोणत्या तत्वाचा अवलंब करू नये? तर बघा, अशा वेळी अमूर्तता या तत्वाचा अवलंब करू नये. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रश्न सतरा आहे, अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यक आहे? तर बघा, साहित्य हे आवश्यक आहे. ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक अठरा, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजेच डॅश होय. तर बघा, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजेच अवधान होय. पुढे बघू, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती डॅश यांनी मांडली. तर बघा, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन ही उपपत्ती अल्बर्ट बांदुरा यांनी मांडली. ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यास क्षेत्रात खूप यश मिळवता आले नाही तर तो एखाद्या खेळात नेत्रदीपक यश मिळवून स्वतःच्या अभ्यास क्षेत्रात आलेल्या अपयशाची भरपाई करतो. या उदाहरणातून खालीलपैकी कोणत्या संरक्षण यंत्रणेचा वापर कलेचा दिसून येतो? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, प्रतिपूरण. प्रतिपूरण. पुढे बघूया प्रश्न एकवीस, सर्वश्रेष्ठ कलाकृती, साहित्य निर्मिती आणि पराक्रम यांच्या पाठीशी काम ही शारीरिक प्रेरणा वास करीत असते असे मत खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडले? तर बघा, असे मत हे फ्राईड यांनी मांडले. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढे बघूया प्रश्न बावीस आहे, जेव्हा कोणतीही गोष्ट आपण क्रमबद्ध स्वरूपात अभ्यासतो आणि पाठवायला शिकतो सॉरी पाठ करायला शिकतो त्या स्मरणास कोणते स्मरण म्हणतात? तर बघा, त्या स्मरणास मनोवैज्ञानिक स्मरण म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हे प्रश्न आवडत असतील किंवा हे उपयोगी ठरतील असे तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला एक नक्कीच लाईक करा. पुढे बघूया प्रश्न तेवीस, सातत्यपूर्ण सर्वक्ष मूल्यमापनाच्या खालील मर्यादांपैकी कोणती मर्यादा अयोग्य आहे? कोणती मर्यादा अयोग्य आहे असा प्रश्न आहे. तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे समाजाचा केवळ गुणात्मक विकासावर भर ही मर्यादा अयोग्य आहे. प्रश्न चोवीस बघा, मानसिक पातळीवर समायोजन प्रक्रियेच्या घटकांचा खालीलपैकी कोणता गट योग्य आहे? योग्य गट. तर बघा, खालीलपैकी प्रेरणा, विफलता, विविध प्रतिक्रिया, समस्यापूर्ती हा जो गट आहे हा योग्य आहे. पुढे बघू प्रश्न पंचवीस बघा, सर्वसमावेशक शिक्षणात पुढीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, यामध्ये प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध नसतात, ही बाब लागू पडत नाही. प्रश्न सव्वीस आहे, खाली दिलेल्या प्रेरणामध्ये कोणती प्रेरणा व्यक्तिगत प्रेरणा आहे? तर बघा, खालीलपैकी कोणती प्रेरणा व्यक्तिगत प्रेरणा आहे? तर कृती, कृती ही प्रेरणा व्यक्तिगत आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अनुवंश संबंधित संशोधन करून अनुवंशाचे नियम मांडले? तर बघा, ग्रेगॉर मेंडेल, ग्रेगॉर मेंडेल यांनी अनुवंशाचे नियम मांडले. प्रश्न अठ्ठावीस बघा, एकोणावीसशे नव्वद मध्ये भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती जॉन मेयर व डॅश यांनी मांडली. तर बघा, जॉन मेयर आणि पीटर सॅलोवी यांनी मांडली. पुढचा प्रश्न, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता डॅश होय. तर बघा, साधक अभिसंधान या पद्धतीचा उद्गाता म्हणजेच B F Skinner, B F Skinner. पुढे बघू, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? तर बघा, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या वॉटसन यांनी केली, वॉटसन. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकूण तीस प्रश्न बघितलेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.